যে গ্যালোরি ভেলোসিটি সাথে आपण नाशिकमध्ये आलेला आहात नाशिकमध्ये जनआक्रोश मोर्चा आणि त्या निमित्तानं ठाकरेंची शिवसेना आणि वनसे हे शहरात शक्ती प्रदर्शन करत अशी चर्चा आहे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो बऱ्याच माहिती भेटवला आणि ते सुद्धा नाशिकच्या आणि नाशिकच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये किंवा तालुक्यातल्या महत्वाच्या विषयासाठी मोर्चा आहे आणि या संयुक्त मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारचं लक्ष वेधू निदान ज्या नाशिकला आपण दत्तक घेतलं होत त्या नाशिक वरती राज्याच्या प्रमुखांचं आणि मंत्रिमंडळाचं किती लक्ष आहे आणि नक्की नाशिकमध्ये काय चाललेलं आहे यासाठी आज संयुक्त जनमोर्चा शिवसेना उभा आणि महाराष्ट्र यांनी या ठिकाणी आहे आणि पक्षप्रमुखांनी आम्हाला मुद्दाम सन्मान्य अविनाश आंबेनकर आणि सन्मान्य संजीप देशपांडे यांना या ठिकाणी पाठवले मला असं वाटतं की या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने लक्ष घालण्याची आवश्यकता राज्याचे प्रमुख म्हणून किंवा सरकार म्हणून लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा भंग जर लोकांचा झाला तर अशा प्रकारच्या गोष्टी कराव्या लागतात आणि म्हणून हा मोर्चा काढलेला आहे काय विचार असेल मोर्चा काय नक्की प्रमुख मागण्या आहेत सगळ्यात महत्वाची मागणी म्हणजे कायदा आणि सुवस्थता ही प्रचंड नाशिक शहरामध्ये बिघडलेली आहे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिवसागणिक खून सत्र या ठिकाणी चालू केवळ खून सत्र नाही तर या ठिकाणच्या आजूबाजूच्या टपऱ्यांवरती सगळे एमडी सारखे पदार्थ या ठिकाणी मिळते ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला सुद्धा शाळेच्या आजूबाजूला सुद्धा जर ड्रग विकले जात असेल आणि सरकारला जर दिसत नसेल तर दुर्दैव आहे असं म्हणायला तू चुकीचं करणार त्यासोबतच मध्यंतरच्या काळामध्ये आताच काही दिवसांपूर्वी गाजलेलं प्रकरण प्रकरण आहे त्या प्रकरणाचं पुढे काय झालं ते कळलंच नाही मला आधी आठवते की तुम्ही ज्याला आमचं शिबिर आहे इकडे बाजूला त्याला तुम्ही आला होता त्यावेळेला तुम्ही माहिती जी दिली होती त्या अनुषंगाने त्याच वेळेला राजसाहेबांनी या विषयावरती बोलले होते परंतु त्याच्यानंतर ते प्रकरण दाबलं गेले असं आमचं ठाम म्हणणं या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय भूमिका घेणार आहे शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने शेतीमाला देऊ पीक विमा योजना आहेत असे बरेचसे प्रश्न आहेत मध्ये तरी शिक्षक संघटनेने आता मोर्चा बरोबर शिक्षकांचे खर शिक्षक आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत राजसाहेब ठाकरे यांनी लक्ष घातल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्ही मान्य मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या विषयी मी हळूहळू मार्गाला लावतो पण तो अजूनही तो विषय मार्गाला लागलेला नाही तर या बाबतीमध्ये सरकारकडून काय करणार आहे मुख्यमंत्री आपला दिलेला शब्द पाळणार आहेत की नाही ज्या मुख्यमंत्र्यांनी या नाशिक शहराला दत्तक घेतलं होतं त्या नाशिक शहराला दत्त घेतल्यानंतर त्या नाशिक शहरामध्ये काय झालं राज ठाकरे साहेबांची जन्मभूमी जरी मुंबईत असली तरी त्यांनी नेहमीच कर्मभूमी म्हणून नाशिककडे आहे नाशिकच्या बाबतीमध्ये त्यांची एक आंतरिक ओढ आहे आणि म्हणून त्यांनी नाशिकसाठी वेगवेगळे भे प्रकल्प सन्माननीय टाटा साहेब असतील महेंद्र महिंद्राजी साहेब असतील किंवा अंबानी साहेब असतील असे मोठ्या मोठ्या लोकांकडून च्या फंडातून या ठिकाणी प्रकल्प उभे करून दिले आणि आज त्या प्रकल्पाची दुरावस्था झालेली आहे दुर्दैवाने दुर नाशिकच्या लोकांनी राज ठाकरेंवरती प्रेम केलं आणि राज ठाकरे साहेबांनी प्रेम केलं परंतु थोडस नाशिकच्या लोकांचं मध्यंतरच्या काळात आमच्या लोकांवरती प्रेम कमी झालं साहेबांचं प्रेम कमी झालेलं नाही ते अजूनही तसंच आहे मी साहेबांचं अभिनंदन बाकी सगळ्या गोष्टीसाठी जरी करेल तरी एका गोष्टीसाठी नक्की करेल ते म्हणजे नाशिककरांना पन्नास वर्ष पाहण्याचा जो त्यांचा प्रश्न तो त्यांनी सोडवलेला आहे आणि त्यासाठी खास करून साहेबांचा अभिनंदन मला करायला पाहिजे म्हणजे प्रक्षेप म्हणून नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सोडवला अभिनंदन केलं असतं तर दुर्दैवाने मला सांगावं लागते की या राज्य या महा नाशिकमध्ये एवढे प्रकरण घडल्यानंतर सन्मान्य गिरीश महाजन हे मुख्य आहेत फक्त तोंड हे बोलण्यासाठी वापरतात काही करण्यासाठी वापरत नाही त्यासाठी असा मोर्चा हो आहे पावसाळ्यापूर्वी काही छत्र्या उगवतात कसा हा मोर्चा आहे असं त्यांना काय टीका करायची ती करू द्या पावसाळ्यात छत्र्या उगवत आहेत की नाही उगवतो विषय नाहीये तुम्ही जर काम व्यवस्थित केलं असेल तर मोठ्या काळाची वेळ झाली असेल ना हो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दत्तक ना, नाशिक नाशिककडे लोकांच्या केवढ्या मोठ्या भावना होत्या की आज मुख्यमंत्र्यांनी आमचं शहर दत्तक घेतले तर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या आणि ते करू शकतात त्याच्यावर आमचा विश्वास होता परंतु आता नाशिकच्या लोकांच्या तोंडात तोंडाला पाणं पुस असं त्यांना वाटतंय विश्वासघात झाल्यासारखा वाटतंय त्याच्यामुळे तुम्हाला सांग इलेक्शनच्या तोंडावर मोर्चा तो म्हणा त्या जे कॅशावर केलेलं नाही आणि म्हणून लोकांना मोर्चा काढावा लागतोय आजची उपस्थिती आहे ना हीच त्यांना दाखवून देईल मुख्यमंत्री दोन दिवसापूर्वीच नाशिकमध्ये होते त्यांनी सांगितलं शेकडो कोटी रुपयाची गुंतवणूक नाशिक मध्ये होत आहे मोठमोठे प्रकल्प नाशिकमध्ये येत आहे नाशिक घेत होतो पण मी ते अद्यापही सोडले नाही नाशिकचा विकास करणार नाही तुम्ही सोडल नाही सोडू बघता का नाशिक लोक तुम्हा हो। तुम्हाला आता विचारतात ना हो असा श्रीहस्त आलाय त्याचे काय व्यवस्था केली तुम्ही दोन हजार सत्तर सत्तरला श्रीहस्त आहे या ठिकाणी असणारे प्रकल्प सगळे उद्ध्वस्त झाले उत्तम प्रकारचे प्रकल्प आणलेले उद्ध्वस्त केले आणि परत असा नवीन प्रकल्प होते ते तुम्हाला टिकवता आले नाही ते पहिले टिकवा ना आणि त्यात नवीन भर घाला लोकांना रोजदारी कशी मिळेल त्याच्यावर विचार करा नव्वद नव्वद हजार कोटी रुपये कर्जाचे तुम्ही दिलेले नाहीत ती लोक आत्महत्या करायच्या मार्गाला लागलेली काय काही आपले शिक्षक संघटनेची लोक काय बसतील ते सुद्धा मार त्या मार्गाला जातील जबाबदार कोण मुख्यमंत्री हे राज्याचे पालक असतात तरी पण तुम्ही नाशिकचे पालक म्हणून घेतले आम्हाला आनंद वाटला चला भले आम्ही या ठिकाणी होतो आमचे तो सिलेक्टेड नगरचे होते हो पूर्ण सत्ता आमच्या ताब्यात नव्हती महापौर आमच्याकडे होत शांबी अमुख वाटे पाठपात गेलेल्या होत्या तरी सुद्धा राजसाहेबांनी इकडे उत्तम प्रकारचं काम केलं होतं ते उत्तम प्रकारचं काम जरी टिकवलं असल ना तरी आज अमिनांचं कौतुक केलं असत ते बोटॅनिकल गार्डन उद्धवस्त झालं तो गोदावरी तिकडे आपण उभं केलं होतं गोदावर काय काय होतं उभं केलं या ठिकाणी बाळासाहेबांचं शस्त्रकाम केलं होतं ते आपण काय राहिलं ते आम्हाला दाखवा ना ते काय इंडिव्हिज्युअल आमच्या स्वतःसाठी गेलो होता आम्ही नाशिक शहराची ओळख नाशिक ही श्रद्धांची भूमी आहे श्रीराम प्रभूंच्या पाहून झालेली भूमी आहे आणि अशा भूमीमध्ये मला वाटतं निधन काहीतरी करण्याची आवश्यकता पण आपण नाशिक तरी सांगतात एवढे प्रकल्प आले होते एवढे प्रकल्प आले असताना देखील तुम्ही बहुमत असताना तुम्हाला का नाकार तुम्ही आता दत्त घेतले का शहर धत्ते घेत तर लोक काय म्हणतात किंवा केंद्रात पण सत्ता यांची आता इकडे राज्यात पण सत्ता आली आहे आणि मग या ठिकाणी शहर दिलं तर उत्तम प्रकारचं काम होईल एक लोकांची पण भावना असते ना नाकारण्याचा विषय येत नाही इथं पण लोकांनी नाकारलं तेही चांगलं केलं लोकांनाही कळलं की ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांनी काय केलं आणि ज्यांच्याकडे काही नव्हतं केवळ चाळीस संघाचे राज्य होते तो ना में ने के लिया, के लिया। ते काही रस्त्यांना आम्ही एवढ्या ताकदीने सगळ्या गोष्टी केल्या केल्या ते लोकांच्या लक्षात आल्या आज बघा तुम्ही मुंबईला जा इकडे तिकडे जा कसे रस्ते ते बघा ना आणि नाशिकचे रस्ते बघा आज आम्ही छाती थोकपणे सांगतो की नाशिकचे रस्ते जाऊन बघा एक मॉडे नाशाकडे साहेबांनी दिला होता कारण त्यांनी ह्या नाशिकला स्वतःची कर्मभूमी ते समजले होते की मला इथे काहीतरी भरपूर द्यायचं आहे नाशिककरांनी प्रेम केलं होतं आणि त्या प्रकरण तुम्ही जे म्हणताय तापला गेलं असं तुम्ही प्रकरण नक्की काय होतं कारण प्रकरण मागे घेण्यात आली असं म्हणत होते पण नंतर फक्त गॉसिप झालं तुमच्या माहिती मला त्या प्रकरणाची माहिती नाही आणि मी त्या ना विषयात पण नाही पण मला असं वाटतं की एखादं प्रकरण जे आपल्या शहरामध्ये किंवा राज्यामध्ये धुमसत असत त्याला त्या प्रकरणाचा विषय तडीच देणं गरजेचं असतं आणि मग हुज हू कोणी झाले असतील शहराची त्या नाचाकी झाली त्याच्यामुळे त्याचा काही विचार करायची नाही एखादं व्यक्तिमत्व कोण आहे त्याला का महत्व देत शहर आहे ज्या शहराला ऐतिहासिक महत्व आहे परंपरा आहे अशा शहराच्या महत्व तुम्ही वाढवणार की नाही त्याचे लक्ष देणार की नाही आणि म्हणून कारवाई होणं गरजेचं आहे तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणताय भाजपच्याच नगरसेवकाचं नाव एका कोणाच्या प्रकरणात आलेलं आहे अनेक दिवस झाले ते फरार आहे हाती लागत स्वरूपाची बाब आहे कोर्टाने ना देखील नाशिक पोलिसांना त्यामध्ये झापलेला आहे वीस दिवसापासून माझं तेच म्हणणं आहे हा मोर्चा जो आहे तो केवळ तेवढाच नाही ना की जे तुम्ही काय करत तुमचा ना नाकर्तेपणा आहे तुमच्या नाकर्तेपणाचाच आक्रोश आहे हा त्यासाठीच हा मोर्चा काढलेला आहे तुमच्या मोर्चामध्ये ठाकरेंच्या यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी नेते उपस्थित राहणार आहे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे शक्ती प्रदर्शन जरी करत असले तरी वरती जे मनोमिलन झाले ते आता पहिली गोष्ट एक लक्षात घ्या शक्ती प्रदर्शनाचा विषय येत नाही या ठिकाणी लोक स्वतःहून येणार आहेत लोक गांजलेली आहेत प्रत्येक विषयाने सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला इकडच्या आयुक्तांना विनंती करायची आहे राज्याचे प्रमुख काय करते त्याची माहिती मला कल्पना नाही पण इकडचे आयुक्त म्हणून एक आय पी एस अधिकारी आयुक्त इकडचे असतील त्यांना माझी विनंती आहे की भविष्य जे आहे ना भारताचं भविष्य ते भविष्य या ट्रगच्या माध्यमातून उद्ध्वस्त होत आहे त्या भविष्याकडे लक्ष तुम्ही देणार आहात की नाही जे ड्रग या ठिकाणी सप्लाय होते त्याच्यावर लक्ष देणार आहात की नाही कारण आयुक्तांनी लक्ष त्याच्यावर दिलं पाहिजे त्याच्यामुळे कसं आहे की मनोमिलनाचा विषय हा वेगळा विषय त्याचं काय होईल ते मी आजच्या तारखेला तुम्ही सांगू शकत नाही त्या विषयावरती दोन बंधू काय बोलतील दोन पक्षप्रमुख आहेत ते त्या विषयावरती मी बोलणं मला उचित वाटत नाही परंतु कुठलाही विषय हा जर जनतेच्या प्रश्नाशी संबंध असेल तर त्यासाठी एकत्र यायला पाहिजे तुम्ही असं जरी म्हणत असले तरी देखील महाविकास आघाडीतला राष्ट्रवादी आजच्या मोर्चा तुमच्या बरोबर नाहीये काँग्रेस पाहिजे दोन पक्षच हा मोर्चा काढता त्याच्यामुळे शिवसेना आणि मनसे हेच या निमित्ताने पुढे येतात ही गोष्ट खरी आहे पहिल्यापासून तुम्हाला कल्पना आहे की तुम्ही जो संयुक्त म्हणते की महाविकास म्हणते पक्ष आहे हे दोन पक्ष पाहिजे तरी सत्तर कित्येक वर्षी सत्तेत राहिलेचे पक्ष आणि मनसे आणि शिवसेना मनसेला जन्म झाल्या दिवसापासून संघर्ष केलेला आहे त्यातलाही मी घटक आहे शिवसेना जन्म झाला त्या दिवसापासून संघर्ष झालेला आहे एक मी घटक आहे मी आज एक घटक आहे घटक आहे त्याच्यामुळे आम्ही आयुष्यभर संघर्षच करत आलेलो आहोत मला काही काळ सोडला तर आणि त्याच्यामुळे जन आंदोलनाच्या माध्यमातून संघर्षाच्या माध्यमातून जनजागृती करणे हे आमचं काम आहे आता त्यांना हळूहळू संघर्ष सगळ्यांना यावं लागेल आता जे सत्तेवर बसले त्यांनाही संघर्ष करावा चांगला त्याच्यामुळे आता आम्ही तो दोघे कोण करतो ते पण सहभागी होतील आपण आवाहन या जे आवाहन केलं होतं आजच्या मोर्चे कारण दोन दिवसांनीच शरद पवार पक्षाचा मोर्चा मध्ये निघणार आहे आपण असं आवाहन केलं होतं का त्यांच्याकडनं काय मिळालं तर लोकांनी काय केलं की नाही मला माहिती नाही पण मी त्याला आवाहन करतो ना हाच मनसे किंवा शिवसेना उभाटा काढायचा असा समजूत ना का हा सर्वसामान्य लोकांच्या जीवन मरणाशी निगडीत असणारा भवितव्याशी निगडीत असणारा प्रश्न आहे आणि पण सर्व पक्षाच्या लोकांच्या सहभागी झाल्या पाहिजेत त्यात भाजपचे नावात लोक खूप असतील त्यांनी या आम्हाला काय अडचण नाही याच्या निमित्ताने असं चित्र दिसतय की मनसे आणि शिवसेनेला सोबत पुढे जायचंय मात्र त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही असं चित्र नाही आता तुम्हाला काय अर्थ म्हणून तुम्ही काढा पण मला असं वाटतं की मोर्चा हा जनतेचा आहे जनतेच्या मोर्चासाठी सगळ्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता आहे निवडणुका येतील त्याच्यात युत्या होतील आघाड्या होतील तो नंतरचा विषय त्याला वेळ अजून अजून निवडणूक जाहीर पण झालेली नाही त्याच्या हायकमांड ज्या ज्या पक्षाच्या त्या त्या पक्षाच्या हायकमांड निर्णय घेत असतात दसरा तो ठाकरे बंधूची घोषणा काय आज तुम्ही मोर्चा काढता आठ दिवस चार पाच दिवसांनी शरद पवार गटाचा वेगळा आक्रोश मोर्चा आहे असं स्वतंत्रपणे होत असताना आपलं आधी काही निवेदन आपण केलं नाही का महाविकास आघाडीची चर्चा आपण सगळ्यांनी एकत्रित मोर्चा काढला मला असं वाटतं इनकर आहेत सगळ्या मंडळी या ठिकाणी एकच सरी बाबा सगळ्यांनी एकत्रित बसून या ठिकाणी नियोजन केलं होतं त्या प्रमाणे ते नियोजन आणि ते नियोजन झाल्यामुळे त्यांची चर्चा झाली पण त्या बाबतीमध्ये त्याच्यावर ते सविस्तरकडे बोलू शकतात आता मस्त आपण त्या करतात बुल बाबतीत अजून कामं सुरू झालेली नाही गुमच्यामध्ये लोक कामं दिसली आणि कामं आहेत ती स्थानिक ठेकेदारांना वगैरे दिली जात नाही अशा अनेक अनेक प्रॉब्लेम आहेत तर याबद्दल आपली काय भूमिका असणार आहे आणि याबद्दल आपण काय बोलणार तर मला असं वाटतं की आता बघा आता दोन हजार सव्वीसच्या मला वाटतं त्यांच्या काहीतरी आणि सत्तावीस चा कुंभ आहे आणि कुंभची तयारी करण्यासाठी त्याची तयारी सगळी लोक करतात अजून काही दिसत नाही पण त्याच्यासोबत आता स्थानिक लोकांना रोजगार देणं इतर काय गोष्टी करणं ते ज्यावेळेला कामं सुरू करून त्यावेळेला मिळतील आणि मला वाटतं केंद्रशासित सरकारकडून मदत मिळते आणि आपल्या राज्याकडून पण मदत मिळते त्या बाबतीत आता राज्य सरकारने जागी लक्ष घातलं पाहिजे आणि प्रवीण गेहराम मला वाटतं इकडे आणि एक उत्तम प्रकारचं काम केलेला अधिकारी आहे त्यांना त्यांनी इकडे आयुक्त म्हणूनही काम केलेलं आहे त्यामुळे माझी अपेक्षा आहे की गेराम साहेबांसारखा व्यक्तिमत्व असताना उत्तम प्रकारचं ते काम करतील अशा माझ्या भावना आहेत काय त्याच्यामुळे सगळ्यात गोष्टी जर चांगलं केलं तर आम्ही इकडे घेऊन परत पत्रकार परिषद घेऊन त्या त्यांना टिकव तू करू आम्हाला काय अडचण नाही ते वाटत अजूनही मुख्यमंत्र्यांना संधी आहे त्या इकडे सगळ्या गोष्टी करून देण्याचे मुद्द्यांवरती काढत आहे आरक्षणाच्या मुद्द्यावर म्हणजे महाराष्ट्र मराठा अशा पद्धतीचं संघर्ष निर्माण झालेला आहे आपण कसं बघतोय सगळ्या मराठा मला असं वाटतं की या बाबतीमध्ये राज ठाकरे साहेबांनी सुरुवातीच्या काळामध्येच आपली भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे मला असं वाटतं की घटनेने जे काही अधिकार दिलेले आहेत काय त्याप्रमाणे कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता जर आरक्षण मिळत असेल तर अर्थरा काहीच कारण नाही परंतु पक्षाची भूमिका कालही होती आज आणि उदय राहणार आहे की आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे मग तो एखादा मराठा असला तर त्यालाही मिळाला पाहिजे एखादा ब्राह्मण असला तर त्यालाही मिळालं पाहिजे आणि एखादा अनुसूचित जाती जमात असं तर त्याला काय ज्याच्या पोटाला भूक आहे त्याच्या घराची चूल जळाली पाहिजे ही भूमिका राज ठाकरे साहेबांनी सुरुवातीच्या काळापासून आणि त्या भूमिकेशी आम्ही आमची भूमिका मराठा आरक्षणाचा जेअर काढला त्यामुळे आरक्षण संपुष्टात आत्महत्या केली गेले तर ते असं म्हणतात की विरोधी पक्ष म्हणजे वाढत नाही मला असं वाटतं की शेवटी कसं आहे की आपण कुठल्या कुठल्या जातीमध्ये विभागले समाजात विभागलो त्याच्यापेक्षा मानवतावाद तर बघायला पाहिजे ना मला आजही आठवतं की ज्या वेळेला आंतरवर्तीला मधून दराने पाठीत बसले होते त्याला मी गेलो होतो त्या ठिकाणी मला वाटतं शरद पवार साहेब गेला तर त्याच्यात जाणार मी माणूस होतो आणि तिथूनच त्या राजसाहेबांना फोन लावून दिला होता आणि राजसाहेब मुख्य दिवशी तिकडे आली होती त्याच्यामुळे आपल्याला मला वाटतं की ते ओबीसीचे असले काय मराठा असेल काय असून जमाती असली काय किंवा इतर कुठला शेवटी ते मानव म्हणून दृष्टीकडून मानव ठेवायला तो दृष्टीकडून ठेवायला पाहिजे मग तो मराठा असो किंवा इतर ओबीसीचा नेता असो किंवा आम्ही असो सगळ्यांच्या बाबतीत आपल्याला सहानुभूती बागुलत त्यांना जी मदत करते ती करण्याची भूमिका मुद्द्याचं राजकारण केलं जाते असं वाटतं राजकारणच केलं जाते मतांच्या लाचारीसाठी आम्ही सगळे गोष्टी आमच्या बाजूला ठेवतो आणि करतो राज ठाकरे साहेब कसे आहेत की त्यांच्या पोटात एक आहे ते लोकांना उशिरा कळत त्याला आम्ही काहीच करू शकत नाही आता मी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी आरक्षण मुद्दे आणले जातात शंभर टक्के तसंच असतं ती बोलू आलं की बरं विषय आहे थँक्यू